हाय गाईस, तर कसे तुम्ही सर्व? तर मी आज व्लॉग अचानक असं चालू केलाय आणि आज मावशीचा बर्थडे आणि मावशी पण आली. चला तुम्हाला दाखवता. याला बघा मस्ती खोर. ही बघा बर्थडे गर्ल झोपून सोडली का. आणि मामा पण आला गाईस आज, मावशी घेऊन आली मामाला.
पहिल्यांदा.
ही बघा अभ्यास कर. याचं बघा काय चाललंय. आणि काकाचा चाय प्यायचा टाइम बघ. माणसं या टायमिंगला जाऊन झोपतात, आम्ही चाय पितो. बाहेर आग लावले, कचरा विचरा झाला असेल. तर चला मग मम्मीचं वगैरे येतील तेव्हा दाखवेन तुम्हाला. मामीला बघा. तर गाईस आता आम्ही चाय पियाला बसलो. या तुम्ही पण चाय पियाला. प्राची कशी बघ इथं बघ, चमकी मामीला मामाशी बोलतोय. तर झाला माझा चाय वगैरे पिऊन आता भांडे घासते. जास्त नाही आहेत, थोडीशी. सगळं साफ झाल्यावर दाखवते किती क्लीन करते म्हणून मी. बघा भांडी घासते. बघा कशी मामी आहे ना, बिजी कुठली मामी असते ते बोलले असते अरे नको तू नको
सकाळची काहीच नाही केलं हिने, ताणून होती फक्त झोपून राहिलेली.
बोलले असते का
आता काम करते दाखवासाठी ब्लॉग मध्ये.
क्यों धोती खोल रहे हो. नाही काय मी लय काम करते, मला काय सांगू, मी एवढं काम करते ना, एवढं काम करते ना, तुम्ही कोणाला बी विचारा, फक्त प्राची मामीला नका विचारू, कारण की एक नंबर की एक नंबर की झुटी औरत आहे ये.
जिगीच्या मामीला पण विचारू शकत.
गाईस मी भांड्या पण एवढ्या भारी असते ना, मम्मीला विचारा तुम्ही. शपथ मी भारी असते यार. गब्बर त्याला हसते, त्यांना काय वाटेल का बरं काय कामच नाही करत. मी करते काय तुम्हाला काय सांगू, एवढं काम करते ना.
गाईस काहीच नाही करत काम, एक पण काम नाही करत हात.
झुटी औरत आहे, झुटी औरत, झुटी औरत आहे, झुटी औरत.
तू कवच तरी जीवाच्या वर्षी काम करते.
चला झालं आता, बस झालं. ही भांडी असते आता यो सीन कट करेन. हे बघा गाईस किती मस्त साफ केलं आणि सगळं टॅलेंट. ताण लागली, पाणी पिऊ द्या. मी सगळं गाईस काम करते, प्राची मामीचं नका ऐकू. पाणी पिताना बघा मला.
मला माहिती मी व्लॉगमध्ये या व्लॉगमध्ये काय पण करतोय, काय करू कंटाळा आला तर म्हणून विचार केला आज व्लॉगच काढू. तर आता बघा आला आणि झेला आणि आता या व्लॉगमध्ये गाईस काय काम करतो मी. शाबास, तमाशा घातला घालू या चुपट घालू गब्बस, आवाज नको बिलकुल. काय पाहिजे इथे, काय पाहिजे सांग. गाईस याला यो मंगलसूत्र पाहिजे, कसं द्यायचं सांगा याला. पागल झाला नुसतं पोरे. तो का घालणारच का तू पाहिजे तर? मेंटल. उठ चल उठ, ये उठ उठ. बघा गाईस किती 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 मेंटल असेल. उठ ये, गाडी देते गाडी देते, ढंपा देते, ढंपा पाहिजे. यडपण झाला रडून झाला. एवढं मेंटल पोर आहे ना गाईस, आमच्याकडेच बघलेला. तर आता येते मम्मी मम्मी सर्वी.
लाईट पण बंद कर.
मावशी आला ग, मावशी करत होती ना, बनवते तर घेऊन बसला की करते ना तालपण करते. बसला प्राची मॅम याच्यातनं तुझं डोला बघूया, असं पकड या बघ.
तू गांड आहेस.
व्हिडिओ ब्लर झाला.
मी तू तू टिंब टिंब.
गाय चौथाचा कॉल आला वर्षी. मम्मीच मामा पण आला.
आणि चिकन.
आता जेवण बनवायला घेते. याला बघा गाईस, मग अशी रडत ना, आता बघा. ए कोण आला बघा, कार्तिक. ए कार्तिक इथं बघ.
हाय कर का ते, हाय कर. बच्चा, हाय कर, हाय.
हाय, याचा दात बाहेर आहे ना गाईस. ऐ कसं आहे बाबा?
हाय कार्तिक, हाय पिल्लू.
ही बघा कोण आली, जीवी. ऐ दादू ना,
तेरे बाबू मेरे बच्चू.
दादू बर्थडे गर्ल बघा गाईस. पप्पा बघा हिरो दिसतय. वाटतंय का माझा पप्पा आहे? माझ्यासारखं क्यूट आहे ना. मम्मी पण बघा कसली भारी दिसतात. आता सगळी जेवणाची तयारी करते, जेवण बिवण बनवते तेव्हा दाखवीन तुम्हाला. आणि आज काय माहिती काय जेवायला बिर्याणी आई बनवेल, या तुम्ही पण जेवायला. डेकोरेशन चालू होता.
ए इथून काप काढ पहिले.
हा काय मी येतो तो चिकन खावायला पाहिजे होतं ना संजय.
हे लय मोठे होईल. धागा आहे.
संजय नाही थंड पाहिजे. हा चिकन खावा.
काय
डेकोरेशन झाली या ना बघा. चला तुम्हाला दाखवते नंतर ऑल डेकोरेशन झाल्यावर कसं केलं कसं नाही.
चिकन खावा.
आणि मामी बघा, आई तिथं काहीतरी तलतय, स्माइली आणि चीज बॉल्स काहीतरी दोघं. हाय, दात बघू. कार्तिक, दात बघू तुझं.
चिकन चालला नाही बनवायला.
कोणी खाल्लं? कोणी? हिरो बघते डेकोरेशन कसं करतात म्हणून.
काय केलं?
बघा.
एकदम छोटे छोटेसे कर. आईचं काय, आईचं काय उभा आहे तू? आईचं काय उभा आहे?
हाय,
हा, आईचं काय उभा आहे तू ना?
याला बघायचं.
छोटा भीम भीम भीम.
पप्पा हिरो दिसतोय.
दाढी बिडी
मी जस्ट आत्ताच दाढी केली, ते पण ब्लेड एकदम गेलेला होता तरी आता झोमते आता.
चला सगळं डेकोरेशन झालं दाखवते. चला तुम्हाला दाखवते सर्व आत्ता काय करतात बाहेर.
पिक्चर बघायचं पण पिक्चर हाऊसफुल आहे.
पिक्चरपेक्षा आपण शिवरात्रीला जाऊ.
चला आई काय तलतय, स्माइली आणि चीज बॉल्स.
पिक्चर भारी खावा.
बघा आमची कुक.
मी नाही पैसे घालतो.
चला खाऊ बिऊ आणि मग तुम्हाला दाखवतोय कसं झालं डेकोरेशन, काय अजून होतंय म्हणजे. येलो
शिवरात्रीला नाही चिकन बिकन खाऊ शकते नाही, बुधवार आहे.
आई बघा चिकन
कार मग खपल तलाच चालतंय तर.
काढत आणि तळलं तर जरासं जरासंच राहिलं तर चिकन बिकन आणलं खायला.
बुधवार आहे ना, मग आपण शिवरात्रीला फिरू ना शिर्डी.
हम्म, हम्म, हम्म.
तुमच्या
या तुम्ही पण खायला चिकन.
कवा शिवरात्री? महाशिवरात्री.
बुधवारी.
हा
चला भेटू खाल्ल्या बिल्यावर, खाल्या पिल्यावर सगळ्यांना बोलू पहिलं खायला. झाला थोडस आता फुगं फुगवतोय.
कसला येतो रे बाहेर
Guys birthday girl birthday girl help करताय आईची, मॅग्नेट करून देताय. ये देखो पार्टी.
पोरी बुकताना नको पिऊ.
काकाला दोनशे रुपये देतात, पाठवतोय.
आम्हाला फोन केला, आम्हाला होत नाही.
आता एवढा आम्ही.
या तुम्ही पण खायला.
बाबू तुला कोणता पाहिजे?
चला बोलू अजून काका मामाने आला मिक्सरचा आवाज. तुम्हाला खावायला बोलवले, चला दोघ जण. झाला ऑलमोस्ट झालाय, तुला दाखवेन. हे झालाच समजा आता.
तुझे फोन होता माझा,
खाऊ आणि भेटू मग.
फोन होता माझा फोन.
ही दोघांना बघा काय
हम्म, डोक्याला फोडशील, ठेवू द्या. मस्त चिकन कडक कडक.
बसले आता सगळे खायला आहे. हे लोक इथं बसले खाली, आई तिथं.
बाबा हाते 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 हाते.
ही दोघं बघा पियालाच बसले गाईस.
बाबू चेस कर, चेस कर.
तू त्या तू त्या त्यांची दोन सिया दाखव स्माइली.
येस.
चुताई दोन स्माइली दाखव त्यांची.
थोडी थोडी पिवा तुम्ही, थोडा तू थोडा ये
या तुम्ही पण गाईस, आमची पार्टी चालू आहे.
बस मामा ते मामा तो उपास आहे.
बाबू, थोडा थोडा पिवा तुम्ही.
हे बघा जीबी
हम्म, थोडा तू थोडा दादू. हम्म हम्म फिनिश.
झाला आता खाऊन पिऊन येतील सगळे आतमध्ये. आणि डेकोरेशन बघा कसलं भारी केलं दोघांनी मिळून. तर त्या मावशी तयारी वगैरे करल आणि मग आम्ही लगेच केक वगैरे कट करू आणि मग जेवू.
चावी.
गावान छोटा हत्ती कसलं डेंजर मारत देवा. ते भांडखोर आहे ना आमच्या घरात. बघा याच.
बाबू नाच, कार्तिक नाच जा, नाच
ऐ नाच र, त्यात सगळू दे पहिला.
नाच जा.
नाच जा, उवा नाच.
हा
नाच
नाच
नाच ये.
नाच नाच जा नाच जा.
या बघा गाईस डान्स बयाचा. अय आया बघून नाच, अय आया बघून नाच ना, आया बघून नाच.
ए वन वन.
ये अय पिल्लू इथं ये, इथं ये. पागलपण आहे. हे बघा डान्स स्टेप बघा, हे स्टेप बघा डान्सचे. काय मावशी बघा काय बनवते, काय बनवतो मावशी?
तवा तुला नाही कढई तुला.
कढई पुलाव, कढई पुलाव बनवतो. या मावशी संचा सोमवार.
म्हणजे बारा वाजता जाऊ बिर्याणीशी.
नाही, मंगळवार.
बाबा सोमवार, मंगळवार, बुधवार नाही, गुरुवार.
बुधवार पण उपवास आहे.
बुधवारी पण
शिवरात्री आहे.
हा, सगळ्यांचाच उपवास आहे. गुरुवारी तर आहेच.
पण तरी पण चार दिवस.
किती दिवस उपवास? चार दिवस उपवास बोलला तर
मावशी
नाही जमत नाही. मी तर फक्त कंचाच उपवास धरेल.
बाबूला ठेवूया.
शिवरात्री धरतो म्हणजे पहिल्यापासून धरतो मी.
खायचंय का बिर्याणी? खाते
बघा व्हेज पुलाव.
माझं आले रुपये.
चला तुम्हाला नंतर सर्व जेवण झालं एकदम दाखवतो नाही सगळा. बर्थडे कर बाबाच्या पाया पडतो आमची.
Happy birthday to you. बाबू, हे नाव काय?
मामी अजून काम करता.
तुला काय बोलतो बाबू?
रायता नव्हतं बघा.
तुला काय टाकलं तुम्ही? कया कुठं
तिथं आमची बिर्याणी होत आहे अजून.
कुठं टाकला?
चला काय करते इथं काय कामाची नाही गाई, काय कामाची नाही. गाईस, मामा पिसल
नंतर खावायची ती.
केक बघा गाईस.
मग
आणि बर्थडे कर मावशी तवा
Happy birthday to you.
कसले क्यूट दिसतंय.
Happy birthday to you.
या तुला बोल केक काप.
थांबा थांबा, काय करू नका.
जीवी आयशी उभ्या जीवीचाच बर्थडे आहे सगळं.
हिचाच बर्थडे जायचं काय काय
केवढीशी बर्थडे झाली काय?
सांगते गाईस. कितवीला असेल तुम्ही गेस करा फक्त.
पहिले ना
हा शपथ पाहिलेला.
छोटीच्या आजची बर्थडे.
दाखव दाखव ना. ऍटिट्यूडचा पुतळा आहे मग सांगते काय. आई बघा दमली बिचारी जाऊन बिवून बनवून.
नीट नीट.
गाईस आज मी सकाळशी अवतार नीट नाही समजू शकता मी म्हणजे एवढं ब्लॉग काढलं कशाने चांगले दिसते तुम्ही ते सांगा मला. लय डोकं खाते, लय डोकं खाता.
केक भारी आहे.
केक गाईस कमेंट मध्ये सांगा केक कुठला अरे. हवाला ना, मला माहिती आहे हवालाच भारी आहे.
बाबू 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 बाबू.
हो.
काढते बघ, फोटो काढते बघ.
याचा बघा.
हम्म, असं कर आता.
नुसतं हाताची घडी घालून असतोय.
ते आणि आता
ए दीदी, ब्लॉक मध्ये घ्या मला.
हा घेतोय ना.
घेतो तो तू बाय जायचं.
बोला बोला पटकन,
हा मग बर्थडे कोणचा आहे?
म्हणजे आता तू दे.
Thank you ताई, thank you दादा.
यो काहीच नाही ना रे.
तू कसं करते? हे बघ. जाऊ येऊन जा करते जाऊ.
ताई
जाऊ
म्हणजे लांब आहे माझा.
चालेल होती की नाही पाचशे दोन दोन कर.
बघा गाईस.
दोन्ही कसलं पोराला.
ये बाबू बाबू
गावामध्ये आला ना
मी आशाला उद्या गिफ्ट देईन देईन.
मला ये ये तू दोन करूया आपण.
कोणाला
मला टाइमच नाही भेटला काल जावायला.
दोन कर.
मामा बघा गाईस कसलं भारी दिसतंय.
इथं बघ बच्चे, इथं बघ, इथं बघ, चाचू जोर बघ, दोन कर.
माझा झाला तर.
इथं बघ ना, इथं इथं बघ.
गाईस
चाचू जोर बघ, माझ्याकडे बघ, चाचू जोर बघ.
गाईस सगळ्यांनी कमेंट मध्ये मावशीला विश करा हॅपी बर्थडे चांगला मला.
स्वभावच केला विचार तुम्ही. थांब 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 थांब.
आणि मी सर्वांचे कमेंट वगैरे वाचत असते गाईस, तर विश वगैरे करा.
आता अशा दोन कर, दोन कर. अशा दोन कर रे, दुसऱ्यावर का मारवीन? त्या दोन कर. हा.
आता फोटोशूट अर्धा तास चालेल हो.
अरे फो
बाबा पोज बघा. गोंगाट.
अरे तुझा तुझा
हे थांब.
बाबा पप्पी बिप्पी देतोय.
बाबू बाबू पप्पी देता ना, थांबा.
पप्पी देताना फोटो कर.
बाबू बाबू हा बाबू पप्पी देता. आतुला आतुला पप्पी दे.
जाऊ हो तू हो साईडला.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. पप्पी दे, पप्पी दे.
पाद्या तुला पाद्या
बाबू पप्पी दे. ए
का जास्त गेला.
ये बघ ना, सांगते इथं बघ.
याला आता पादे पादे तुला पादे, मावशीला पादे. इथे बघ इथे.
डान्स बघ.
बाबू नाचून दाखव.
चला आता केक कट करू.
चला तुला पण केक कापू, चला केक.
ये ये बाबू घे.
चला चला ये, चला घ्या सुरी, घ्या घ्या घ्या.
ये बाबू. हे घे तू सुरी घे. तुला एक घे. हे घे बाबू तुला.
तो काय
तू यो का बाबू, यो यो मी कापते. हा यो तू काप.
कथा.
फोडणार होत
फुटतच ना तो काढला.
ब्लास्टर फोडणार बघा.
तो फुटतच नव्हता, तो कागद काढला.
Thank you.
ह्यो पेपर काढायला लागला तेव्हा कुठला तो?
बस झाले.
का खायचं खायचं
ह्यो पेपर काढला तेव्हा कुठला? हे बघ.
तो पेपर काढायलाच लागतोय.
हा ह्यो पेपर बघ तेव्हा कुठला तो?
आला आता केक वगैरे कट करून.
गाईज बघा, मी मावशीला काय आणले.
Happy birthday. Cutie birthday काय बोलत होते? मी नाही आणली मावशीला.
ए, मिनी आणली.
खोटी बोलते काय, सेकंड कोटर डे. मी नाही आणली, मी नाही आणले.
सगळा दे ना तो कुत्र्यावर का द्या ते सगळं.
अशी बिर्याणी रचतात अशी. हे बघा गाणीला पोरा एक नंबरचा बर्थडे गर्ल. डोलं गेलं कामात.
यांना बसून करूया ना, मी उठतोय.
आता पुर्ण फायनल बिर्याणी झालं, तुम्हाला दाखवीन आणि सांगेन कशी लागते कशी नाही. मावशीला सरप्राईज दिला, मावशीची फ्रेंड आणि तिचं नवऱ्याला बघा केक घेऊन. आणि आमची बर्थडे गर्ल कुठे काय माहिती अजून. बर्थडे गर्ल आ जाओ जल्दी से. मावशीचा फ्रेंडचा मिस्टर
बरोबर आहे, बरोबर ते लावायचं नाही, काल पण असंच झालं. भाऊजी कंच्या हे पेनचं बरोबर नाही होते. नाही, काल पण असंच हे झालं ना.
वाचला. बिर्याणी कर मावशी खोल. बघा दम बिर्याणी ने चुलीवरची मस्त दम बिर्याणी. या खायला तुम्ही पण. हे दोघांचं बघा काय चाललंय देवा.
तिला दे रुचिताला तो टाक.
बघा बिर्याणी गाईस बघा.
गाईज लेग पीस
तुझाच लेग पीस काढून दिलाय तू.
कशाच करता तो वाढताना म्हणतो ताई भुकते मला. आई हानतस काला माय.
सगळं येतं सगळं येतं. बघा बिर्याणी या खायला. काढूला ती गेली आतरून वितरून टाकलं आणि माव बर्थडे.
या बघ गाईस, काय शिवाय येतं आमच्या एकदम नेक्स्ट लेवल. मामी सगळा बिचारा काम करतात. योगा घसते जाओ, घसते जाओ, घसते घसा मस्त मस्त. बाहेर बी आहे दोन टोपण अजून. हा, तर चला गाईस, मी इथंच आपला व्लॉग एंड करते. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हॅपी बर्थडे विश करा मावशीला कमेंटमध्ये. आणि कमेंटमध्ये हे पण सांगा की आजचा व्लॉग कसा वाटला ते. चला bye bye, good night, love you, take care.